मंडळी, स्वागत आहे तुमचं आपला चॅनेल निर्विवाद वर्चस्व याच्यावर. तर मित्रांनो, काय असणार आहे पेडगाव मैदानाची रूपरेषा, कसं पार पडणार मैदान, लॉट कधी काढणार आणि मित्रांनो सर्वप्रथम म्हणजे ओपन आणि आदत या दोन्ही बैलगाडी मैदानाची नोंदणी ही पूर्ण झाली आहे. प्रत्येकी दोन्ही म्हणजे एकवीस तारखेला ओपनला एक हजार गाड्या आणि आदतला एक हजार गाड्यांची नोंद ही ऑनलाईनच्या माध्यमातून पूर्ण झाली आहे. कारण प्रत्येक गाडा मालकाचं स्वप्न असतं की हिंद केसरी पेडगाव म्हणजेच बैलगाड्यांची पंढरी या मैदानात आपली गाडी ही पळाली पाहिजे. तर मंडळी, अपडेट अशी आहे की या मैदानातील जेवढी नोंद झाली आहे म्हणजेच आदतची एक हजार आणि ओपनची एक हजार नोंद यांचे लॉट हे एक दिवस आधी म्हणजे वीस तारखेला काढले जातील. आयोजकांचे असं म्हणणं आहे की कोणत्या गाडी मालकास प्रत्यक्ष या ठिकाणी यायला जमले तर अवश्य यावे आणि नाही आले तर ऑनलाईन गटाचे लॉट हे सकाळी दहा वाजता लाईव्ह प्रक्षेपणाद्वारे काढले जातील. त्यामुळे कोणाला शंका असल्यास त्यांनी त्या ठिकाणी प्रत्यक्ष उपस्थिती लावावी असे या मैदानातील आयोजकांचे म्हणणे आहे. तसेच मैदान हे सकाळी आठ वाजता कोणत्याही परिस्थितीत चालू होणार. सकाळी आठ वाजता पहिला गट हा पळणारच आणि प्रथम वीस गट हे सकाळी उपस्थित असले पाहिजेत. प्रत्येक गटामध्ये एकूण दहा गाड्या पळणार आहेत, याची नोंद गाडी मालकाने घ्यावी असे कमिटीचे म्हणणे आहे. अशाच बैलगाडी क्षेत्रातील अपडेटसाठी आपला चॅनेल निर्विवाद वर्चस्वला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.